पालकवर्ग नमस्कार, मी सुधीर आवटे आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज एक महत्त्वाच्या परीक्षेविषयी आपण डिस्कशन करणार आहोत. ही परीक्षा आहे गव्हर्नमेंट स्कॉलरशिप एक्झामिनेशन. आतापर्यंत ही परीक्षा 5वी आणि 8वीच्या वर्गांसाठी घेतली जायची, पण यावर्षीपासून सरकारने याच्यामध्ये बदल केलेला आहे व ही परीक्षा चौथ्या आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी यावर्षीपासून घेतली जाणार आहे. म्हणजे यावर्षी चौथी, पाचवी आणि सातवी, आठवी असं चारही वर्गांची ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि पुढच्या वर्षीपासून फक्त चौथ्या आणि सातवीच्याच वर्गाला ही परीक्षा ॲप्लिकेबल आहे. आता या परीक्षेमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे मेंटल ॲबिलिटी. मेंटल ॲबिलिटी हा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. यांना विद्यार्थ्यांच्या बऱ्याचशा स्किल, जसं डिसिजन मेकिंग असेल, व्हिज्युअलायझेशन असेल, ॲनालिटिकल स्किल्स असतील, रिझनिंग असेल, अशा बऱ्याचशा स्किल मुलांच्या डेव्हलप होतात. त्याच्यामुळे ही परीक्षा सर्व विद्यार्थ्यांनी देणं कंपल्सरी आहे. या परीक्षेमधून त्यांना खूप चांगला एक्सपिरियन्स, अनुभव मिळणार आहे की जो त्यांना आयुष्यभर पुढे कामाला येईल. आता ही परीक्षा यावर्षी 5वी आणि 8वीच्या वर्गाची ही दरवर्षीप्रमाणे फेब्रुवारी 2026मध्ये होईल, पण जी चौथी आणि सातवीसाठीची परीक्षा आहे ती एप्रिल किंवा मेमध्ये 2026ला होणार आहे. म्हणजे थोडासा वेळ मिळणार आहे चौथ्या आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना. सो या परीक्षेसाठीचं ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही स्पेशल बॅचेस आपण औटी अकॅडमीमध्ये सुरू करत आहोत. दिवाळीनंतर याचे सेशन्स आपण चालू करणार आहोत. त्याच्यामुळं ज्यांना ऑनलाईन करायचं आहे त्यांनी आपला औटी अकॅडमी ॲप डाउनलोड करायचा आहे आणि ही परीक्षा सर्वांनी कंपल्सरी द्यायची आहे. आपल्या सर्व जवळच्या व्यक्तींना हा मेसेज, हा व्हिडिओ शेअर करावा, म्हणजे जेणेकरून विद्यार्थी आणि पालक थोडेसे या परीक्षेविषयी जागरूक होतील. So thank you very much.